वर घ्या, वर घ्या पुढारी.
साठी दुर्मिळ म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी हा अतिशय भावनिक दिवस की ताईंना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांचं स्वागत खरं तर मी जिल्ह्याच्या बॉर्डरवरतीच करायला सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलं की तू पालकमंत्री आहेस, त्यामुळं तू घरी थांब, मी घरी येणार भेटायला. पण शेवटी घरातला मी आज मोठा, त्यामुळं आजपर्यंत हा नुसता वयाने मोठा आणि घरातला मोठा म्हणून नाही, तर मनाचं मोठेपण पण दाखवावं लागतं. म्हणून आजच्या या भावनिक दिवशी आणि भावनिक स्वागतामध्ये कसलाही प्रोटोकॉल आणि पालकमंत्री पदाचा विषय नाही. माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे, तिचं स्वागत करायला मोठा भाऊ म्हणून मी असणं आणि अभूतपूर्व स्वागत या परळीला व्हावं, कारण इथला लोकप्रतिनिधी सुद्धा मी आहे तिचा भाऊ, त्यामुळं तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी, तिचं स्वागत करावं आणि नंतर घरी बोलवावं, हे माझ्यासाठी जास्त भावनिक होतं.
पण हे वातावरण बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला की पुढचा उमेदवार डिक्लेअर व्हायचा?
एक एक लक्षात घ्या, वातावरणाचं आत्ता विचारू नका. आपली मतदान तेरा मेला आहे, त्यामुळं फार घाई आत्ताच करू नका, जरा थांबा, आपल्याला लक्षात येईल की वातावरण किती चांगलं, अभूतपूर्व आणि एकतर्फी.